नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 9 जुलै सकाळचे 9:45 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण हवामान प्रणालीला पाहिला तर मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा हा राजस्थान, मध्य प्रदेश होत महाराष्ट्राच्या अगदी जवळून अशा प्रकारे बंगालच्या उपसागरात विस्तारलेला आहे. यासोबत east west wind shear zone हा सातारापासून तिकडे लातूर, नांदेडच्या आसपासच्या भागांमधून पुढे सरकलेला आहे आणि याच्या प्रभावाखाली उत्तरेकडून किंवा पूर्वेकडून येणारे बाष्प हे राज्यात बऱ्यापैकी येतं आहे आणि त्यामुळे पाऊस होतोय. आणि दक्षिणेकडे काल थोडासा या ईस्ट वेस्ट विंड शिअर झोनमुळे पाऊस कमी झाला, पण पुन्हा एकदा दक्षिण कोकण गोव्यामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. सध्या आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहू शकता की ऑफशोर ट्रप आहे, या ठिकाणी खूप ढग दाटलेत, पण हे जे काही आहे ईस्ट वेस्ट विंड शिअर zone त्यामुळे मुंबईच्या आसपास पश्चिमेकडून पूर्वेकडे येणारे पावसाचे ढग दिसत नाहीत. थोडेसे गडगडाटी किंवा वळीव स्वरूपाचे पावसाचे ढग मुंबईच्या आसपास विकसित होत आहेत आणि जे पूर्वेकडून पश्चिमेकडे पुढे सरकत आहेत. आता इकडे दक्षिणेकडे गोव्याच्या आसपास पश्चिमेकडून पूर्वेकडे ढगांची वाटचाल आहे, त्यामुळे गोव्याच्या आसपास, सिंधुदुर्गाच्या आसपास पावसाची शक्यता आज विशेष करून राहील. सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं जवळून तरी दिसतं की गोव्याच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. बाकी अरबी समुद्राच्या भागांमध्ये हे पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत आणि राज्यात बऱ्यापैकी भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे, मात्र सध्या विशेष पाऊस देतील अशा प्रकारचे ढग नाहीत. आणि जर आपण येत्या 24 तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर आज सिंधुदुर्ग, गोवा आणि कोल्हापूरच्या घाटाच्या दक्षिणेकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस एका ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. आणि कोल्हापूरच्या पंचगंगेच्या पातळीत आता हळूहळू पुन्हा एकदा वाढ होणे अपेक्षित आहे. काल पावसाचा जोर थोडासा कमी होता, पण आज दुपारनंतर ते सायंकाळी पुन्हा एकदा कोल्हापूरच्या घाटावरती पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरीच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस राहील. मुंबई, ठाणे, पालघरच्या किनारपट्टीच्या भागाच्या आसपासच म्हणजे पश्चिमेकडच्या भागांमध्येच मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचे काही उत्तर पूर्वेकडील भाग, बीड, जालना, बुलढाणा या भागांमध्ये सुद्धा आज मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच धुळे, नंदुरबार, नाशिकचे उत्तरेकडील काही भाग असतील, पूर्वेकडील भाग असतील. त्यासोबतच अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, साताऱ्याचे, सांगलीचे काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील, पण जास्त ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर कुठेतरीच मध्यम पावसाची शक्यता राहील, सार्वत्रिक पाऊस नसेल. पुणे, सातारा, सांगलीच्या हे बऱ्यापैकी भागांमध्ये कुठेतरीच हलकासा किंवा हलक्या मध्यम पाऊस राहतील, मोठ्या पावसाची शक्यता या पट्ट्यामध्ये सध्या दिसत नाही.
आणि त्यातल्या त्यात तालुका निहाय जर पाहिलं तर विशेष पावसाची शक्यता आहे. दोडामार्ग, सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ला, मालवण, देवगड या भागांमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. तर कोल्हापूरचं पाहायचं गेलं तर चंदगड, आजरा, गडहिंग्लजच्या घाटाकडील भागांमध्ये, राधानगरीच्या घाटाकडील भागांमध्ये आज मुसळधार पाऊस सरी पाहायला मिळू शकतात. तसेच साधारणतः मालेगाव, धुळे, चाळीसगाव, भटगाव, पारोलाच्या आसपास आपल्याला आज मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता दिसेल. तसेच अक्राणी, शहादा, शिरपूर हे जे उत्तरेकडील तालुके आहेत या ठिकाणी सुद्धा आज बऱ्यापैकी पाऊस राहील. बुलढाण्यात पाहिलं तर मलकापूर, मोताळाच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. इकडे सोयगाव, सिल्लोड, भोकरदन, जाफराबादच्या आसपास थोड्याफार पावसाची शक्यता दिसते. यानंतर वाशी, कळंब, भूमच्या आसपासही पावसाची आज शक्यता आहे. आणि हे जे आपण तालुके सांगितले या तालुक्यांव्यतिरिक्तही पाऊस होईल. जसं की इकडे नेवासा, शेवगाव, पाथर्डीच्या आसपासही आज पावसाची शक्यता ही पाहायला मिळू शकते. बाकी या तालुक्यांव्यतिरिक्त पाऊस राहू शकतो जे आपण जिल्हे सांगितलेले आहेत. आणि अशाच प्रकारच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.